बारा वाजलेत ना.
In which direction does the sun set every day?
West.
Hello, me Monika Mohan, welcome back to my channel. आज सेकंड टाईम मी इव्हिनिंग टाईमला व्हिडिओ करत आहे. शौर्य स्कूलमधून आल्यानंतर, त्याचे पप्पा जॉबवरून आल्यानंतर त्यांना हलकी भूक लागली होती आणि ती भागवण्यासाठी मग मी चटपटीत नाही पण मग गोड शेवया बनवल्या होत्या आणि त्याचीच ही भांडी झालेली आहेत. तसेच शौर्यचे टिफिनचे सॉरी स्कूलचे डबे होते, मग ते सुद्धा इथे घासून घेते. एकदा का किचन क्लीन झालं ना की मग स्वयंपाक बनवायला आळस येत नाही, तितकंच उत्साह वाटतो स्वयंपाक बनवायला. तर आज दुपारपासून ना पावसाचं वातावरण होतं, मग दुपारीच असं चटपटीत खाण्याची इच्छा झाली होती, पण असं वाटलं की संध्याकाळी घरी आली की सगळेजण मग आपण एकत्र बसून ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो, म्हणून मग दुपारचं मी प्लॅनिंग पोस्टपोन केला आणि मग संध्याकाळी आज बनवणार आहोत आम्ही कांदा भजी. पण स्वयंपाक बनवायला अजून थोडासा टाईम आहे, तर मग म्हटलं त्या टायमाचा फायदा घेत मी शौर्यचा थोडासा एक्झामची तयारी करून घेते, कारण एक्झाम सुरू होत आहे, फायनल एक्झाम ओरल चालू आहे आणि ने नेक्स्ट वीकमध्ये थिअरी चालू होणार आहे. सो त्याच्या होमवर्कला थोडासा टाईम द्यावा. आणि आता इथे पटकन मी भांडी क्लीन करून घेते. बघा ना, थोड्याशाच ब्रेकफास्टसाठी खूप सारे भांडे निघले आहेत आणि मला आधीपासूनच सवय आहे की थोडं काही बनवायचं असेल तर खूप सारे भांडे काढायची सवय आहे, मग ही घासण्यासाठी मलाच लागतात. सो जाऊ दे, जी सवय आहे ती आहेच, पण त्या निमित्ताने रॅकवरची सगळीच भांडी क्लीन होत राहतात. सो चला आता मी पटकन क्लीन करून घेते इथे किचनसुद्धा.
काळे ढग झाले.
कसलं वातावरण झालंय ना.
हम्म. जसं काय आहे ना ना भूत बारा वाजलेत ना.
हम्म. In which direction does the sun rise every day?
The sun rising the west.
West आहे तिकडं.
West.
वेस्टला सनराईज होतो का? सनसेट वेस्टला होतो ना. मग
ईस्टला ना.
मग का असं विसरतो?
In which direction does the sunset every day?
West.
Spelling?
W E S T, west.
Name the four main directions.
East, west, north, south.
North, south. On which side? Morning म्हणजे काय असतं?
मॉर्निंग म्हणजे सकाळ.
First part of the Day.
day.
Noon म्हणजे?
नून म्हणजे दुपार.
हा, म्हणजे मिडल ऑफ the day.
मोठा यायला पाहिजे ना.
थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे लाईट बंद केली आहे आणि ते मला भाजी बनवायची आहे. चार्जिंगच्या बल्बवरतीच चालू आहे जेवण वगैरे बनवायचं आणि त्याचा काही एवढा प्रकाश पडत नाही, त्यामुळे मग मोबाईलची टॉर्च लावलेली आहे. कांदा टोमॅटो फ्राय झाल्यानंतर इथे मसाले टाकून मटकी फ्राय करून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी ॲड केलं. मोस्टली ना मी भाज्यांमध्ये गरम पाणीच ॲड करत असते, म्हणजे भाज्यांमधली चव टिकून राहते गरम पाण्याने असं म्हणतात आणि थंड पाण्याने चव राहत नाही, त्यामुळे मग गरम पाण्याचाच वापर मी करत असते. आणि आता आम्हाला बनवायचे आहेत गरमागरम भजी. लाईट नाही आहे तरी पण आम्ही दोघे आता किचनमध्ये आहोत. मी याआधीसुद्धा खूप वेळा सांगितलं की शौर्यचे पप्पा खूप छान जेवण बनवतात, भजीसुद्धा तितकेच टेस्टी असतात त्यांनी बनवलेले. बॅचलर असताना ते स्वतः जेवण बनवायचे आणि मग त्यांना जॉबवरती जायला लागायचं, म्हणजे दोन्ही टाईम जेवण वगैरे बनवायचे. सो त्यावेळेस ते खूप ट्रेन झालेत आणि आता ते कधीतरी बनवतात ना तर खूप छान टेस्ट असते बरं का प्रत्येक त्यांच्या बनवलेल्या पदार्थाला. सो ते आता भजी बनवण्यासाठी सगळे प्रिपरेशन करतात आणि त्यांना जे जे काय पाहिजे ना ते मी हाताखाली देत असते. म्हणजे आपल्याला जर टेस्टी गरम गरम भजी आपोआप खायला मिळणार आहेत आयते, तर मग आपण थोडंसं हेल्प करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्ता कुठे लाईट आली, पण लाईटीचं जाणं येणं चालूच होतं. आणि शौर्य पहा इथे हाईड अँड सीक खेळतो कॅमेरासोबत.
कांदा भजी खायचे तर सगळे एफर्ट्स तुम्हालाच घ्यायचे. हां,
आणि एकसारखा कलर. दुसरं चांगलं.
तिकडं मागं एक पडले.
म्हणजे ना ते कसं वाटतं
कांदा भजी इथे गरम गरम तयार झालेत आणि इथे बाजरीच्या भाकरी बनवून घेते. तर संध्याकाळी ना दोनच बाजरीच्या भाकरी करायच्या असतात आणि जितकं गरम जेवण मिळेल ना तितकं आम्ही संध्याकाळी गरमच जेवण जेवण्याचा प्रयत्न करत असतो. हा, आणि हवा खूप सुटली होती ह्यावेळेस, तर मग वातावरण पण इतकं छान होतं ना की हे सगळं गरम जेवण, त्यात थंडगार हवा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे चांगलं वाटत होतं. दोन तीन दिवस आजूबाजूच्या परिसरामध्ये पाऊस होतोय, तर त्यामुळे थंडावा तयार झालेला आहे वातावरणामध्ये. मग ह्यावेळी असं वाटत होतं की पावसाळा चालू झालाय की काय. आज बाहेर पाऊस पडतोय म्हणून आम्ही केलेत कांदा भजी, पण पावसामुळे ना लाईट सारखी जाते येते आहे आणि पुढचं थोडंसं काही चटणी वगैरे बनवायची होती मला, त्याच्यामुळे लाईट जाते तर काही चटणी बनवायला जमत नाही. आणि आमच्या इथं खाली ना एका हॉटेलचं ओपनिंग चाललंय, त्यामुळे हा सगळा आवाज येतोय. माझा आवाज किती येतोय काय माहिती तुम्हाला. बघा बाजरीची भाकर, हात भाजला.
कुठे ते?